लावून कपाळी माती.
नव्यानंच चिया हे पीक शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारं असं एक नाविन्यपूर्ण पीक आहे. चिया पिकाची लागवड जर आपण बघितली तर सर्वसाधारणपणे हरभरा ज्या महिन्यामध्ये लावतो आपण, म्हणजे हे रब्बीचं पीक असून नोव्हेंबर महिन्यामध्ये याची लागवड करतात. लागवड करत असताना जमीन भुसभुशीत करायची आणि बेडच्या सहाय्यानं जर पेरणी करत असाल तर चार ते पाच क्विंटल प्रति एकर याचं उत्पादन आपल्याला येऊ शकतं. पेरणीसाठी जवळपास आठशे ग्रॅम ते एक किलो बियाणं एक एकरासाठी पुरेसं असते. पेरणी करत असताना याची खोल पेरणी करायची नसून उथळ पेरणी याची आपल्याला करावं लागते. आठशे ग्रॅम ते एक किलो बियाणं जवळपास चाळीस ते पन्नास किलो पंधरा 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 या दाणेदार खतामध्ये मिक्स करून ते आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं याची पेरणी आपल्याला करता येते. पेरणी केल्याच्या नंतर जवळपास याला हरभऱ्याला तीन पाणी लागतात, तर याला पाच ते सहा पाणी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहे. जंगली जनावरं याला खात नाही, फारशा किडी आणि रोग याच्यावर येत नाही. फक्त रस शोषणाऱ्या किडी ज्या असतात त्या रस शोषणाऱ्या किडीचंच फक्त एकदा आपल्याला नियंत्रण करायचं आहे, बाकी याचं काही नियंत्रण करायचं काम नाही. नव्वद दिवसाचं हे पीक आहे. पीक झाल्याच्या नंतर संपूर्ण झाड हे पूर्णपणे वाळून जातं. वाळून झाल्याच्या नंतर तिळाच्या ज्या पद्धतीनं आपण सोंगणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला सोंगणी करायची आहे. पेंड्या ज्या आहेत त्या एक तर ठोक काडीनं ठोकून घ्यायच्या किंवा हा तुमच्या थ्रेशरच्या साहाय्यानं कांद्याचं बी ज्या चाळणीतून आपण काढतो ती चाळणी लावून याची आपण थ्रेशरच्या साहाय्यानंसुद्धा आपण याची काढणी त्या ठिकाणी करू करू शकतो. याचा भावाचा जर आपण विचार जर केला तर वाशिमला खूप मोठं मार्केट चियाचं आहे आणि निमजला त्याच्यापेक्षा मोठं मार्केट मध्य प्रदेशमधल्या खूप मोठं मार्केट याचं आहे. भाव साधारणपणे ज्यावेळेस सीझन सुरू असतो त्यावेळेस बारा हजारापासून तर सतरा हजारापर्यंत याचे भाव राहतात आणि ज्यावेळेस सीझन संपतो त्यावेळेस बावीस हजारापासून तर पंचवीस हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आपल्याला हे चियाला भाव त्या ठिकाणी मिळू शकतो. म्हणून शेतकरी बंधूंनी फा थोडाफार क्षेत्रावर तरी या चिया पिकाची लागवड करून हरभरा पिकाला एक पर्याय म्हणून या चिया पिकाकडे आपल्याला वळायचं आहे.
जमलं, बढिया झालं. चियाचं प्लॉट तर अशा असं वाटलं नाही, नर्सरी करून लावायला पुरतं. याला खत सोडून.
साठी पेटू दे मनाच्या वाती. ही वाट.